दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. नाशिकहून मुंबई आणि गुजरातला होणारा भाजीपाला पुरवठ्यात मोठी घसरण झाली आहे. पावसाळ्यामुळे हा भाजीपाला पुरवठा 30% घटला आहे. भाजीपाल्याची आवक घटली असून भाज्यांच्या दरातही 10 ते 15% घट झाली आहे. मुसळधार पावसामुळे गेल्या 3 दिवसापासून भाजीपाला पुरवठ्यात ही घसरण झाली आहे, तर भाज्यांचा दरही कमी झाला आहे. महाराष्ट्र आणि गुजरातला होणारा 240 टन आता फक्त 165 टन इतका येऊन पोहोचला आहे. साधारण जवळपास 80 वाहनं हा भाजीपाला घेऊन जातात. मात्र मुसळधार पावसामुळे गेल्या 3 दिवसात फक्त 55 वाहनं भाजीपाला घेऊन मुंबई आणि गुजरातला गेली आहेत. दरम्यान नाशिकहून मुंबई आणि गुजरातला होणारा भाजीपाला पुरवठ्यात घसरण झाली असून पावसामुळे 30% भाजीपाला पुरवठ्यात घसरण झाली आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.